नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? मग बघा किती टाईम झाला आहे, 12 वाजले. व्हिडिओ बनवायला लय उशीर झाला आज. असं किती दिवस झालं मी व्हिडिओ टाकत नाही, ना ब्लॉग टाकीत ना फेसबुकला व्हिडिओ टाकीत. आज बसले होते, म्हणलं चला म्हणलं व्हिडिओ बनवत म्हणलं. तर आज व्हिडिओ कशाबद्दल बनवते माहिती आहे तुम्हाला? हा रक्षाबंधनचा खूप मोठा सण आहे आपला, माहिती आहे? प्रत्येक भाऊ बहीण बहिणीकडे येणार, भावाकडे जाणार. तसं मला कोणीतरी विचारलं, निदान तुमचा भाऊ येत नाही तर तुम्ही तरी जायचं ना. काय असतं दादा, सगळ्या गोष्टी सांगण्यात अर्थ नाही, जिथले तिथंच जी ती गोष्ट असलेली बरी असते. असं काय माझ्या भावाचं आणि माझं काही भांडण वगैरे काही नाही आहे. आई वडिलांचा तर प्रश्नच नाही. त्याचं माझं भांडण नाही की मी तिच्या इथं जाणार नाही की येणार नाही, असं काहीच नाही. नाही राहत तो एक ठिकाणी नसतो तो, कामासाठी इकडं तिकडं चालू असतं त्याचं फिरणं, त्याच्यामुळं नाही जात मी. आणि राहिला माहेराला जाण्याचा प्रश्न, कसलं माहेर, कोणाचं माहेर, काही नाही. ज्या दिवशी मुलीचं लग्न झालं त्या दिवशीच, जोपर्यंत आईबापा आहे तर तोपर्यंत ठीक आहे, नंतर त्याचं जे आहे ते बरं आहे, जाऊ दे. जास्त बोलायला नको. कसं होतं, जास्त बोललं ना, बोलता बोलताना तोंडातून काहीतरी शब्द निघतात आणि मग त्या शब्दाचा परत मोठा इश्यू होतो. त्याच्यासाठी जिथाली तिथं असलेलंच मला बरं. ते माझ्या भावासाठी व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओ काय जास्त लय मोठा नाही की तुम्ही का जात नाहीत त्याच्यामुळे व्हिडिओ बनवला होता. तर त्याचं माझं भांडण नाही, काय नाही. आज 15 दिवस झालं की मी त्याला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करते, त्याचा फोन वगैरे काही लागत नाही. म्हणून मग जायचं तर कुठं जायचं, एक फोनवर कळलं पाहिजे आपल्याला तो कुठं आहे नेमका, त्याच्यामुळे जात नाही मी. आणि जास्त करून मला ना कुठं जायला पण आवडत नाही. मी नाही गेले तर त्याचं यायचं काम होतं, पण ठीक आहे, काय हरकत नाही, नाही आलं तर नाही आलं, चला चाल. जास्त नाही डोक्यात घ्यायचं, जास्त डोक्याला टेन्शन करून नाही घ्यायचं. असं काम आहे माझं. जिथली गोष्ट तिथंच सोडून द्यायची.